अकोट तालुक्यातील बोर्डी येथे असलेल्या श्री संत नागास्वामी महाराजांचा भव्य रथ शोभायात्रा काढून शेकडो भाविकांनी यात सहभाग घेतला. गावातील युवकांनी रथाचा दोर ओढून रथावर गुलालाची उधळण करण्यात आली. फुलांनी सजवलेल्या भव्य रथामध्ये महाराजांच्या पादुका ठेवून पूजन करण्यात आले. या दरम्यान भजनी मंडळ व इतर पारंपरिक भजनी मंडळाचे सहभागात संपूर्ण गावातून रथाची मिरवणूक काढण्यात आली.
अकोट तालुक्यात असलेल्या बोर्डी सातपुड्याच्या पायथ्याशी संजीवन समाधीस्थ श्री संत नागास्वामी महाराजांची 227 वर्षापेक्षा रूढी परंपरेने भव्य रथयात्रा आयोजित करण्यात आली आहे. यावर्षी सुद्धा हर्षोल्लासात रथयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. युवकांनी श्रींचा भव्य रथ गावातील प्रमुख मार्गाने दोरखंडाच्या साहाय्याने ओढून नागास्वामी महाराजांचे जयघोषाने संपूर्ण नगरी गुलालाच्या उधळणमध्ये निघाली होती.
मी नागास्वामी संस्थान बोर्डी येथील संस्थानचा विश्वस्त आहे. माझे नाव काशीनाथ सीताराम ताडे. आम्ही प्रशासक मंडळ नेमल्यानंतर मंदिराचा बराच आम्ही प्रगती केलेली आहे. जुने मंदिर तोडून नवीन बांधकाम केले आहे आणि पुन्हा प्रगती कशी होईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. विदाऊट करप्शन काम चालू आहे आमचं इथं. कोणताही भ्रष्टाचार होत नाही आणि होऊ देत नाही. महाप्रसाद सर्वांना सन्मानाने खाऊ घालतो.
या दरम्यान परंपरेनुसार फुलांनी सजवलेल्या भव्य रथामध्ये महाराजांच्या पादुका ठेवून ढोलांची भजनी मंडळी व इतर पारंपरिक भजनी मंडळांचे सहभागात संपूर्ण गावातून रथाची मिरवणूक काढण्यात आली. मंदिरातील देवदेवतांना नैवेद्य दाखवल्यानंतर भव्य महाप्रसाद प्रारंभ झाला. यावर्षी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. महाप्रसाद बनवण्यासाठी गावातील सर्व महिला, पुरुष, युवक तसेच बाहेर गावावरून आलेल्या महिला, बचत गटातील महिलांनी व श्रींचे इतरही भक्तांनी परिश्रम घेतलेत.
रथाची गावामध्ये संपूर्ण मिरवणूक काढल्या जाते आणि संध्याकाळी या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन केलं जाते. या प्रसादामध्ये जवळपास 30 क्विंटल गहू, 30 क्विंटल कवळे आणि 10 क्विंटलची बुंदी अशा प्रकारचं महाप्रसादाचं वितरण केलं जाते. या संस्थांचा विकास व्हावा याकरिता आम्ही सर्वांनी तीर्थक्षेत्र ब मध्ये प्रयत्न करून तीर्थ शासनाच्या इकडून तीर्थक्षेत्र बचा दर्जा प्राप्त केला आणि त्या दर्जामध्ये शासनाच्या इकडून आम्हाला 2 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्या कामाचे टेंडरसुद्धा निघलेले आहे आणि काही दिवसात त्या कामात चालू होणार आहे. त्याचप्रमाणे पर्यटन विभागा माध्यमातून या ठिकाणी आपण पुन्हा 5 कोटी रुपयाचे इस्टिमेट शासनाकडे सादर केलेले आहेत आणि त्याच्या आमदार आणि आम्ही सर्व पाठपुरावा करत आहोत. आमदार आम्हाला याकरता आमचे भारसाकळे साहेब आम्हाला याकरता नेहमी मदत करतात आणि त्यांच्या प्रयत्नामधून आम्हाला पुन्हा 5 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी येणार आहे आणि या संस्थेचा या ठिकाणी असा विकास होणार.
या उत्सव दरम्यान ठाणेदार किशोर जुनगरे यांचा सत्कार करण्यात आला. यात्रेत सहभागी भजनी मंडळांना संस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. चौका चौकात सामाजिक संस्थांतर्फे अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली. यात्रेत कोणतेही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनात ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर झुनगरे यांच्या उपस्थितीत PSI, beat जमादार, पोलीस कर्मचारी तथा महिला पोलीस कर्मचाऱ्यांसह 30 ते 40 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे.
माझ्या वडिलांनी जे आजपर्यंत 30 ते 40 वर्षापर्यंत जे कारकिर्दीत जे मंदिराची व्यवस्था केली अध्यक्षपदी, ते त्यांची तब्येत हलवल्यामुळे मी आता अध्यक्षपद सांभाळत आहो. अशीच जे जे पप्पानं जे मंदिराची तरक्की हे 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 केली, तरक्की केली, तशीच मी पुढेही अशीच तरक्की करील हे एक वाक्य घेऊन मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.